नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 23 नोव्हेंबर 2024चा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, आज जरा इलेक्शनचा निकाल असल्यामुळे बाजार जरा शांत भरलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी बाजारात अजिबात गिऱ्हाईक नाही, बैल आहेत पण गिऱ्हाईक नाही मित्रांनो. तरी आजचा व्हिडिओ मी चांगला बनवणार आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ छान बनवणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, चाळीसगावच्या बाजारामध्ये सहसा तुम्हाला खिल्लार जोड्या पाहायला भेटतील. आता जो बाजार होते, मागचे बाजार जे होते ते मुकरदमांचे बाजार होते, म्हणजे बैल आपलं ऊसतोडीचे बाजार होते, ते बाजार आता संपलेले आहेत. आता बाजार कमीत कमी मित्रांनो संक्रांतपर्यंत बाजार एकदम शांत असणार आहेत. त्याचे पुढचे बाजार चांगलं भरतील, ते पुढचे बाजार म्हणजे शेतकऱ्यांचे बाजार भरतील. आता बाजार शांत आहेत, बाजारामध्ये अजिबात गिऱ्हाईक नाहीत असतील पण जरा बाहेरगावचे तर त्या ठिकाणी चाळीसगावचा बाजार असा आहे मित्रांनो, या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून डायरेक्ट लांब लांबचे गिऱ्हाईक येतात आणि गिऱ्हाईक पण असे येतात मित्रांनो, एकदम लाख लाख रुपयाच्या जोड्या घेतात, कारण बाजार पण चांगला आहे, सुंदर जोड्या येतात, गॅरंटीच्या जोड्या येतात मित्रांनो. आणि या ठिकाणी जे व्यापारी आहेत त्यांचा व्यवहार पण चांगला आहे. तुम्ही बरेच माझ्या चॅनलचे व्हिडिओ पाहिले असेल, पाहू शकता पण या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला खिल्लार जातीच्या जोड्या जसं पाहायला भेटेल. या ठिकाणी दोन प्रकारचे बाजार भरतात, एक शेतकऱ्यांचा बाजार पण भरतो आणि एक व्यापाऱ्यांचा बाजार पण भरतो. पाहू शकता या ठिकाणी. आता ही समोरची दावण दिसते, ही इथली प्रख्यात व्यापारी अनवर शेठची दावण आहे. आणि बाजूला ही जी दावण आहे मित्रांनो, या ठिकाणी छोटू शेठ यांची दावण आहे आणि बाजूला इकडे बाजूला ही बबलू शेठ यांची दावण आहे आणि समोर सलमान शेठ यांची दावण आहे. तर मित्रांनो चार यांचे दावण आहेत, चारही भाऊ आहेत आणि यांचा व्यवहार पण चांगला आहे. तुम्ही बरेच आपल्या चॅनलला व्हिडिओ पाहिले असेल. तर या ठिकाणी जे खिल्लार बाजार भरतात मित्रांनो, खिल्लारमध्ये म्हैसूर खिल्लार पण येतात, मद्रास खिल्लार पण येतात, प्युअर खिल्लार पण येतात आणि गावरान खिल्लार पण येतात आणि संपूर्ण कामाच्या जोड्या असतात. या ठिकाणी 2 दात, 4 दात, 6 दात, करदात अशा गोरे पण येतात, आदत गोरे पण येतात लहान. आता सध्या जो बाजार भरेल मित्रांनो पुढचे आता एक महिन्याचा बाजार जो असेल ना तो पूर्ण आहे ना आदत गोऱ्यांचा बाजार असेल किंवा 2 दात 4 दात गोऱ्यांचा बाजार असेल. कारण आता आहे ना ससा आहे ना कामाच्या जोड्या काही येणार नाही बाजारामध्ये, येतील पण जास्त विक्री होणार नाही. कारण आता जे मुकरदमांचे बाजार होते, ऊसतोडीचे बाजार होते, ते बाजार आता संपलेले आहेत. आता जे बाजार भरतील पुढचे ते शेतकऱ्यांचा बाजार भरतील, कमीत कमी संक्रांतीनंतर भरतील ते. आता जे येतील मित्रांनो थोडेफार गिऱ्हाईक असेल, पण आज जरा शांतता आहे म्हणून मी स्वतः तुम्हाला बोलून दाखवतोय. कारण या ठिकाणी बघू शकता कोणीच नाही, गिऱ्हाईक नाही अजिबात, पूर्ण शांत आहे बाजार. इलेक्शनचा निकाल आहे, पूर्ण जी आपले गावाची मंडळी किंवा बाहेरगावचे जे आहेत ते पूर्ण इलेक्शनमध्ये लागलेले आहेत. निकाल लागेल भाऊ, निकाल कोणाच्या बाजूने लागेल ते व्हिडिओ पाहत आहेत किंवा कोणी प्रत्येक आपल्या आपल्या गावामध्ये अशी जमाव करून उभी आहेत, आपली बातचीत चालू आहे लोकांची, कोण येणार कोण येणार, म्हणून बाजारामध्ये सकाळी एवढी गर्दी नाही. तरी आजचा व्हिडिओ चांगला होणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एक नंबर जोड आहे ना मित्रांनो, जोडे वगैरे पाहू शकता, जोडी एक नंबर आहे.
पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी चांगली मित्रांनो. या ठिकाणी बबलू शेठ यांची जोडी मित्रांनो. हे पहा क्वालिटी पहा, गावरान पेढा मित्रांनो, गावरान खिल्लार जोडी मस्त आहे. आलेले त्या ठिकाणी शेतकरी घेण्यासाठी. बाजार जरा शांत आहे मित्रांनो आजचा, इलेक्शनमुळे. इलेक्शनचा निकाल आज आणि बरेच जण <laughs> त्यामध्ये लागलेले आहेत. बाजारामध्ये एवढं फार गिऱ्हाईक नाही.
बस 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 बस. एकदम गरीब आहे बाई, माणसाला कोणाला सोडू द्या, पुरी गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी हा.
बाईने सोडलं तर पैसे करतात ते दोघं.
कशी दाताला आहे? दाताला कसे ते? दाताला एक करदात आहेत. काय कशी मागणी कशी झालेली आतापर्यंत?
शेटला मालूम आहे, बबलू शेटला.
असं आहे का? आणि काय ऑफर काय मग?
त्यांची 1,51,000 सांगा.
1,51,000 रुपये सांगायचे आहेत मित्रांनो. चालू व्यवहार.
एक पण मागू राहिले 50ला 51ला पुरा.
एक मागताय 50-51ला. जोडी चांगली मित्रांनो, गावरान खिल्लार आहेत. पाहू शकता या ठिकाणी दाताला करदात आहेत. संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोडी एकच नंबर आहे.
बाईने सोडलं तर पैसे द्यायचे, नाही तर बैल तिकडे तिकडेच होऊन द्या तेवढे रुपयामध्ये.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हो.
जोडी मस्त आहे. बबलू शेड यांची जोडी मित्रांनो हे. चालू व्यवहार या ठिकाणी आलेले शेतकरी. जरा बाजार शांत आहे आज इलेक्शनचा निकाल असल्यामुळे, पण जोडी चांगली आहे या ठिकाणी. जोड्या वगैरे चांगले येत आहेत. बबलू शेठ काय ऑफर यांची?
हो, यांची 1.51 सांगितले.
1,51,000.
हो, तेवढे काय आपल्याला भेटत नाही.
किती मागताय बाजारामध्ये?
यांना एक फोडून मागू राहिले ते 51,000ला.
एक फोडून मागतायत 51,000ला.
हो, 51. जोडी 90ला मागू राहिले.
बरोबर. जोडी 90ला मागितली गेली.
हो, एक मागू राहिले 51ला.
मग तुम्ही किती सांगितले एकचे?
याचे मी सांगितले 61,000 रुपये.
61,000 रुपये. एक नंबर जोडी मित्रांनो, गॅरंटीची जोडी. 61,000 रुपये सांगितले. 51 पर्यंत बाजारात मागणी झालेली ती वाली.
एका बैलाची
एका बैलाची
जोडी 90ला मागू राहिले.
मागणी झालेली. बरोबर. 90ला मागतायत पण 1,51,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये होईल कमी जास्त. कामाची गॅरंटी, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी, फुल गॅरंटी एकदम.
सगळी बाई माणसाची कोणालाही सोडू दे त्यांना, फुल गॅरंटी.
बबलू शेड यांची जोडी मित्रांनो, सुंदर जोडी, कामाची गॅरंटी असलेली. मागता या ठिकाणी आलेले शेतकरी. एक सिंगल मागतायत ते 51ला, पण 61,000 ते सांगतायत समोरचे. पाहू शकता या ठिकाणी गावरान पेड आहे, गावरान खिल्लार जोडी पण मस्त आहे, मजबूत एकदम, कामाची गॅरंटी असलेली.
कितीला घेतो जोडी? तुझं ऐकू दे.
बरं, 65,000 रुपये द्या.
या बैल हो बैल दी 65.
हा, एक बैल देऊन तुमचा एक बैल घेऊन दोन बैल द्यायचे वासरे.
हा हा
बोला.
बैल बदला मित्रांनो, हा देणार आहे आणि जोडी घेणार आहेत ते.
व्यवस्थित सांगा.
14 वय अशा चावळा फक्त ठेपावर बोला.
बर, तुम्ही बरं, तुम्ही बोला.
30,000.
हे मागो असं मागीसन काय होणार आहे?
काय झालं दादा? बोला.
अहो, एक बैल घेवा ना ना, ते आपला दोन्ही बच्चा देवा ना, चार चार दात.
हा आणि जोडले का?
चालू आहे का?
हा, ल्या उजव्या हात
बर, दावा नोट आणा. दात देखात का त्याला?
देखा, चांगला आहे
देखा देखा
चाला चुलाले.
दात मग.
एकदम भारी, काहीच टेन्शन
मग आता लिहिणार का बरं? विकायला काढा.
नाही. एकल नाही, तुमले सगळं सांगतो मी. पहिले आई व्यवहार करा.
नाही गुरुपडी काय शेबा असं म्हणा.
नाही, काही नाही, याला नाही काही.
गुलफडी काही नाही, मोकळं मोकळं बोली गॅस.
हा हा
हा, तुम्ही 1-1 हजार कमी होईल आहे ना.
नाही, तसं काम नाही ना आडे.
हा.
आई फक्त देवापुरतं बोला नाही, आई फक्त करील नाही.
हा हा
लाख रुपयानी सांगा
हा ना, मग करील
पलटा असा
तुमच्यावरून.
नाही ते लाख सांगायला
बच्चा भी देखा ना बच्चा.
हो आता
मागू द्या, कमी मागणार असल्यास तो बैल उडी दादा तंग धरा, तंग धरा, तंग.
तो त्यांना रोड मी डायरेक्ट इकडे येऊन सोडायला आहेत बाहेर.
काय द्या का ना, द्या का ना अजून पाही घ्या.
पाहिजे ना, पाहिजे ना,
पाहिजे घ्या तुम्ही.
तू पाहिजे ना.
जरे वासरले पुढे. तुम्ही हातवाल्या, तुम्ही हातवाल्या ना.
या
हॅलो, जाऊ द्या पुढे.
वडा पुढे वडा.
तो बैल आहे ना, तुम्ही एक साईडला रे, त्याचा हातात बैल बांधता रे तसं नाही. अरे बांध.
बाजूला बांधे.
हॅलो, हा नमस्ते. हा व्यवहारचा बी आवाज चालू आहे.
आवाज यायला पाहिजे आपल्याला 100%.
मंगेश दादा अभिनंदन झालेलं आहे, मंगेश दादा आलेले आहे निवडून.
बरोबर बरोबर.
हा, अभिनंदन आहे, हार्दिक शुभेच्छा त्यांना, दादांना हार्दिक शुभेच्छा आपल्याकडून.
अभिनंदन आहे आपलं. बरोबर, आपल्याकडून.
हा, आता बघू व्यवहाराचं. आता मंगेश दादा बी निवडून आलेले, आता आपला व्यवहार होणार म्हणजे होणार 100%.
आपला व्यवहार होणारच आहे 100%. विजय आपलीच आहे आपला 100%.
हा,
अरे कोणी बोलणार नाही आपले सबूत आहे आपला पण सबूत.
शांतता ठेवा, शांततेचं भंग करू नका. चला पाटील घेणारे इकडे या.
पाटील सर
हा, चला बाजूला व्हा, चला बोला बरं फटाफट. बोला तुम्ही धरा एक जण. 64,000.
बोललो ना, 30,000.
बरं 61,000,
एक बैल. हा लाल.
61,000. लेवा लेवनात का पिरा लेवनात?
हा, काही बी म्हणा तुम्ही, फटाफट बोलायला.
मग बोला पटापट. हात सोडा दादा, हात सोडा, हात सोडा.
हा
अरे गंधेवाले बसिले. हा
बरोबर, अनवट बरोबर.
दादा जायचं दोन्ही भाऊ विचार करी घ्या वाटल्यास.
हा चालेल, चल.
जा विचार करी घ्या, मग एकदम सल्ला करी घ्या ना.
हा बरोबर ते सांग.
जा दादा, बोला मागे कर विकास. तुमचं लक्ष इथं राहू द्या, तिकडे नका जाऊ द्या तुम्ही, तुमचं लक्ष इकडे राहू द्या. जवळ जा, जवळ जा जरा मग वरती.